माझा भरलाय दम, त्याच्यामुळं मी काय आता लय बोलणार नाही. फक्त बघा, इकडून ही अशी घाटी अशी थांबलेली आहे. अशी लोक जाते तिथे. थोडा अयो, 3 किलोमीटर आलोय आता केदारनाथ चढून. वाजल्यात 1. तोर यायलाच 1 वाजल्या. ज्याला चालत जायचे ते चालत जातात, ज्याला हा काही असे सवारी असे बी असते. ज्यांना चालता येत नाही त्यांना अशी सिस्टीम आहे. बघा, मोबाईल बघत बघत निवांत चालले चौघजण. 8,000 रुपये घेतात त्याला, 8-10 हजार. पण मेहनत आहे, कष्ट आहे. ही बाबा बघा, धीरे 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 12 तास जातातच ह्यांना. हे असं जायचं म्हणलं तर. हा. बघा, इकडून हे आले. ह्यांनी तर बॅगेच हो काही. हेलिकॉप्टरची सवारी आहे. चालत बी असते ती निम्मी लोक, निम्मी अर्धी चालत, निम्मी अर्धी घोड्यावर, निम्मी अर्धी ह्याच्यात पालखीत, निम्मी अर्धी. चला, चालत जातो. 5 मिनिटं करतो, जास्त नाही. दम खाल्लाय आता मी. मी बी कसं आहे बघायचं का तुम्हाला? गबाळ आहे माझ्याकडे बी. ही बॅग काठी घेतली मला एक जणांनी काठी दिली, कोणी माहिती का? जळगावमधली भेटली होती ती, खाली भेटली, तिथं बसलो होतो. त्यांना म्हणून ती म्हणली काठी राहून द्या आता तुम्हाला, आम्हाला नाही परत लागेल. असं झाला विषय. असं.
आलं का लक्षात? कहाँ से भाई?
आए थे ना साथ में.
हाँ.
गाड़ी में.
अरे, आप आ गए? कहाँ गए बाकी की?
कितनी गर्मी है, बहुत गर्मी है.
कहाँ गए बाकी?
सब आ रहे.
आ रहे.
घोड़े बाजी, घोड़े घोड़े.
घोडे. गर्दी झाली म्हणजे लय गर्दी होती. हा. बघा, झाली म्हणजे लय गर्दी. अरे, आप भी थे? अरे रे, कौन मिल गया?
आ जाओ.
देखो भाई, एक साथ गाड़ी में आए थे, कहाँ घूम गए रात को?
आ रहे जस्ट.
अरे रे रे, हाँ. अरे, तकदीर में लिखा है, मिलेंगे, सब मिलेंगे और है.
लिखा है.
हाँ. हमें लगा आप बहुत जल्दी गए होंगे.
नहीं, हम रात को वहाँ पर मतलब वहाँ पर रूम रेंट पे लिए थे, उसके बाद रुके, फिर नहा धो के खाना वाना खा के उसके बाद आए.
हम उल्टा लेट गए.
ऐसा क्या?
टाइम लगा थोड़ा, बहुत ज्यादा टाइम लगा.
सोते सोते भी तो
हाँ, सोते हम उठे थे 8 बजे.
हम वैसा ही हुआ है, रात को 2 बजे, 1-2 बजे.
हाँ, मैंने आपको वो देखा.
देखा.
हाँ.
हे पोरांना ज्यांना चालता येत नाही त्यांना 4-5 हजार रुपये जातात, पण नो टेन्शन आहे. पोरांचा बी खेळ, काय टेन्शन नाही. अरे, आ गया, आ गया, आ गया. रात्री आम्ही बिछडलो होतो मित्रांनो. पकडो, रात को बंद हो गए. रात्री हुकलो होतो आम्ही, आत्ता एक झालोया. येताना आम्ही काशी नाही, ऋषिकेश मधनं एक साथ आलो होते. हे बाई होता, हे होते, हे होते, हे होते, सगळे होते आणि ते आहे ते आपल्या तिघ जण आहे ते. रात्री हुकलो हुकलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, असं दे. आणि आता निघाले. शाम तक तो पहुंचेंगे.
हाँ, बिल्कुल.
रात को ही रुकेंगे.
अभी दो भैया नीचे और है, वो आ रहे हैं, वो अभी दिखे थे जो आपके साथ थे.
वो थक रहे.
हाँ.
3 किलोमीटर आ गए बस.
बस उतने में ही.
आणि ज्यांना जायचं त्यांना घोडा आहे इथं, पालखी आहे त्या आणि काही टेन्शन नाही. लई अडगत करायचं नाही, यायचं आणि हे बघायचं होय. आने का और देखने का है. चलो चलो चलो, आ जाओ.
बोल बम के नारा लगाते लगाते चलो.
चलो भाई लोग, चलो.
हर हर महादेव.
हर हर महादेव, जय केदारनाथ, जय भोलेनाथ. आ रहे हम, महादेव जी आ रहे हैं, भोलेनाथ, हम भी भोलेनाथ, आप भी भोलेनाथ. क्यों गए आप इतने दूर? क्यों गए पता नहीं. इतने दूर जाके क्यों बैठ गए?
ही असा मंजर आहे, असा माहोल आहे मित्रांनो. काय हा. ही तुम्हाला रेड हँड डायरेक्ट लाईव्ह प्रमाणे क्वालिटी कशी काय दिसते आहे का नाही नाथ खोळा? हा, कशी क्वालिटी, हा खतरनाक. गॅसच्या टाक्या, घोड्यांचा उपयोग आहे इथं जास्त, गाढवांचा नाही. लांब जायचंय अजून. असे हॉटेल बी आहे ते बरं का, जागोजाग जाग्यापर्यंत जास्त असते नाही असं नाही, हाय ते आतापर्यंत तर हाय ते, म्हणजे जाग्यावर जास्त हाय ते. हम 3 घंटा हो गए आप?
कंटिन्यू रुके एक दफे
नहीं, थोड़ा थोड़ा रुके आप.
<laughs> 3 बजे का निकला हूँ.
पहाटे 3 कहाँ से?
सोनप्रयाग से. सोनप्रयाग से.
सोनप्रयाग से. गाड़ी से नहीं आए?
नहीं नहीं, गाड़ी से आया था गौरीकुंड तक.
ऐसे बात है क्या? आप कहाँ से? गाड़ी से गौरीकुंड आए थे ना? ये देखो भाई.
ब्लॉग बना रहे क्या?
हाँ, वीडियो.
YouTube channel?
हाँ.
क्या नाम से?
Ravi Shinde.
Ravi Shinde.
Ravi Shinde. देखो, आपको 3 बजे से अभी तो क्या
रोक रोक के जा रहा, मैं सो गया था 2-2 घंटे बीच में.
कौन कौन आए?
अकेला हूँ.
अरे बाप रे, अकेला. क्या नाम है भाई आपका?
आर्यन शर्मा.
कहाँ से हो?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश, MP से. और जिगरा चाहिए यहाँ तक आने के लिए. महादेव जी का भक्त है. हा, नाद करायच्या नाही. हा, नाद केला वाया गेला. हा, नाद करायचे नाही. नॉनस्टॉप का धावतोय? तुम्हाला माहोल कळतोय आणि आपण धावतो ते एकदम रियालिटी धावतो, खतरनाक धावतो, असं कोणीच धावू शकत नाही. हा, कुठलाच पट्टे. हा, चलो चलो.
कितने सब्सक्राइबर आपके?
1 लाख हो गया.
1 लाख?
हाँ.
रवि क्या नाम है?
Ravi Shinde.
Shinde.
हाँ.
यूट्यूब चैनल का नाम?
यूट्यूब चैनल का नाम.
ठीक है, मैं सब्सक्राइब करूंगा.
कर दो, आपका झलक मैं फोटो डाल देगा थोड़ा.
ठीक है.
हाँ, अरे अरे, कर देंगे.
मेरे को पोस्ट करोगे या नहीं?
10-10 मिनिटाचं तुकडं करतो हो, दोन चार असं. म्हणजे ही नजारा डोळ्याला बघू नये ना असं.
किस चीज के वीडियो बनाते हो आप यूट्यूब पे?
ऐसे ही कहीं भी जाते हैं घूमने.
ट्रैवलिंग के?
हाँ हाँ, ट्रैवलिंग के.
असं पटांगण झाल्यावर बरं वाटतंय. कधी कधी घोडा आलं म्हणजे भलतंच येतं. चलो भैया. सो गए, सो गई मंजिल. हर हर महादेव. चलो चलो भैया चलो. घोड्यांना आराम इथं, त्यांनी तोंड तिकडे करून थांबायचं. हा घोड्यांसाठी. मग घोड्यांना बी आराम पाहिजे ना, तसं असतो. असे हॉटेल आहेत चहाचे असं. आता शिक म्हणायचं चाराने आलोय आम्ही, चाराने. आता बाराने राहिले अजून जायचं. हा. सपाटी थोडी लागल्यावर बरं वाटतं. लांब आहे. अयो. अजून 14 किलोमीटर आहे, 14-15. हा 20 किलोमीटर होतं, बरोबर आहे. 5 किलोमीटर आलो असेल, 15 पोचल संध्याकाळपर्यंत, रात्र होईल. डॉग सुद्धा आला इथं, कुठनं आलाय काय जुनं. ए का काय ए डॉन, डॉन भूक लागली काय? अरे धडकलो असतो घ्यायला बघ. हा ह्यांना मोकळं सोडले आता निवांत. बांधलंय राव पायाने. कोण मालक आहेत काय जुन्या गोड्यांची. ही पोचून आली माघारी. 4000 रुपये घ्यायचे, पण लय कष्ट आहे राव, सोपं नाही. माणसांनी टोकरीत बसून जायचं म्हणजे वाईट वाटतंय, आणि गोड्या बसून जायला बी वाईट वाटतंय, पण काय काय यांना नाही चालणं उरकत मित्रांनो. विषय हाय. आता बघा हे हे तर कसं चालतं.
हेलिकॉप्टर.
चलो बस झालं, करतो बंद आता. ओके, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.